नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. खरं तर सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता हा दिला जात आहे. मात्र लवकरच यामध्ये आणखी 2 टक्क्यांची वाढ होणार आहे. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 55% होणार असून त्याची वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. दरम्यान आज आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर राज्य कर्मचाऱ्यांना आपल्या सेवाकाळात शासनाकडून वेगवेगळे लाभ मिळत असतात. राज्य कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट परिस्थितीमध्ये पगारी रजासुद्धा मंजूर केली जात असते. दरम्यान राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा पगारी रजा मंजूर करत असते. मानसिक स्वास्थ्यासाठी पगारी रजा मंजूर करण्याची सुरुवात 2003 पासून झाली आहे. खरं तर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जून 2003 मध्ये एक शासन निर्णय. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.